कोकण माझे स्वप्नसुंदर. निळ्या सागराची सोनेरी काठी, लाटांमध्ये खेळणारी माती, सूर्याची सोबत नारळाची छाया, हे कोकण माझे स्वप्नासारखे भासाया. पहाटेची थंड वाऱ्याची झुळूक, सुवासिक मातीचा गंध अनोख, डोंगर दऱ्यातून वाहणारे झरे, निसर्गरम्य हे कोकण माझे. आंबा फणस अन काजूची बाग, माडांच्या सळसळती गूज लाग, शेतीत रमले गावकरी सारे, सोनेरी उन्हात धन्य उगारे. देवळांच्या घंटा घुमती गावात, नमनासाठी जातो सगळा समाज. आरतीत भाविक होतात तल्लीन, श्रद्धेचा दीप उजळवतो दीन. कोकण माझे प्रेमाचे घर, इथे निसर्ग साजरा साजिरा वर. शब्द कमी पडतील वर्णनाला, हृदयात ठेवीन सदैव याला. कोकणाच्या वर्णनाचा छोटासा प्रयत्न कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.